आता मी तर काय करते माहिती आहे का, की हा जो आनंद आहे ना, हा आनंद द्विगुणित करण्याकरता काय करते, आता आमंत्रणं येतात मुला-मुलींच्या वाढदिवसाची. लहान मुला-मुलींच्या वाढदिवसांची आमंत्रणं आली, की मग मी खाऊ तर घेतेच, पण खाऊबरोबर मुलगी जर असेल ना, तर मग भांड्या-कुंड्याचा एक सेट घेते. अगदी मातीची भांडी असो किंवा स्टीलची भांडी असो, एक छोटासा आपला सेट घेते आणि तो मी त्या मुलीच्या हातात देते. त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद पाहिला ना, की कुठेतरी मला माझं सार्थक वाटतं, की काहीतरी मी तिला दिलं आणि असं दिलंय, की जे तिला तिचं बळ देणारं आहे. ती त्याच्यात मन रमणारी आहे. त्याला ते आठवण काढून-काढून पुन्हा आठवणींना उजाळा देणार आहे यापुढे सुद्धा. मग तिच्यापुढे असलेले टेडी बिअर्स असू दे, मोठे-मोठे पॅकिंग केलेले गिफ्ट्स असू दे, काही ज्वेलरी असू दे किंवा काही दुसऱ्या गोष्टी असू देत. पण ती मुलगी पहिली ती भांडी-कुंडी घेते, उघडते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक आनंद असतो, एक काहीतरी तिला तिचं काहीतरी मिळालं, असं समाधान तिच्या चेहऱ्यावरती असतं आणि ते पाहिलं की खूप छान वाटतं. मग मी असा जो प्रयोग आहे ना, तो करत आलेली आहे. त्यामुळं कधीही त्याचा आनंद हा कधीही संपत नाही. कधीही त्याचं समाधान कधीही आटत नाही. आता लॉकडाऊनच्या वेळेला आम्ही हा अनुभव घेतला त्याचा प्रत्यक्ष. जेव्हा आपण घरी होतो, फार दुःखद प्रसंगामध्ये सर्वांच्या संकट काळाचा वेळ तो काळ होता, वाईट काळ होता. अशा वेळेला आपण बंदिस्त होतो घरामध्ये, काही इतर गोष्टी नव्हत्या आपल्याला करता येत, घराबाहेर जाता येत नव्हतं आणि अशा वेळेला असं खुराड्यात राहिल्यासारखं आपल्याला राहायला लागायचं. सगळ्यांना जीवाची भीती होती. मन मोकळं करायला काही वातावरणच नव्हतं. जो तो आपल्या भीतीने दबलेला होता. अशी काही विचारांची देवाणघेवाण नव्हती, जास्त काही कोणाशी संपर्क पण नव्हता. तर अशा वेळेला मुलींना ज्यांना ज्यांना मी ही भांडीकुंडीची गिफ्ट दिली होती की नाही, नंतर मी त्यांना फोन करून विचारलं, जेव्हा आपलं लॉकडाऊन संपलं आणि आपलं सुरळीत झालं सगळं काही, आपण बाहेर पडायला लागलो, फिरायला लागलो, मिसळायला लागलो, तेव्हा मी फोन करून विचारलं, कसं लॉकडाऊनमध्ये कसं काय केलं, कसं वातावरण होतं, कसं स्वतःला सांभाळलं. त्यावेळेला बऱ्याच माझ्या बहिणींनी, लहान मोठ्या, त्यांनी मला अनुभव सांगितला की अगं तू ते आम्हाला भांडीकुंडी दिलेली की नाही, ती बाहुली दिली की नाही, त्याच्याबरोबर आम्ही रोज खेळायचो, गप्पा मारायचो आणि त्याच्यामध्ये इतकं समरसून जायचो की असा आजूबाजूचा पण विसर पडायचा आणि कुठेतरी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव व्हायची. असं वाटायचं की आहे ना आपलं काहीतरी, आपलं साम्राज्य आहे ना इथं, कुठंतरी त्याला एक छोटी जागा का होईना, पण तिथं आपण ते मांडलेलं आहे आणि त्याच्याशी रोज गप्पा मारणं, त्याच्यामध्ये रोज काही करणं. कधी-कधी तर आम्ही मातीची चूल जी छोटी होती ती चूल पण पेटवायचो, त्याच्यावर चहा करून प्यायचो गरमागरम आणि मन असं इतकं समाधानाने भरून जायचं, छान वाटायचं अगदी. इतर ज्या गोष्टींमध्ये रमण्यापेक्षा तर ते कुठेतरी मग स्वतःचं एक अस्तित्व वाटायचं आणि आपलं असं काहीतरी आहे असं वाटायचं. तर ती भातुकली जी प्रत्येकीची होती, जी त्यांनी सांभाळून ठेवली होती, ज्यांनी ठेवली होती बाजूला ती त्यांनी काढली वरती आणि मांडून त्याची रोज आपली स्वयंपाक पाणी आपला जो आहे ओट्यावरचा तो तर करायचेच, परंतु इथंही एक विरंगुळा म्हणून आणि एक आनंद म्हणून, त्या आठवणी म्हणून, ते बालपण जगायचं म्हणून त्या त्या त्यांच्या भातुकलीचा सगळ्या त्याचा आनंद घ्यायच्या. तर ही एक मला लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप छान मला अनुभव ऐकायला मिळाला. म्हणजे कुठेतरी मी जे गिफ्ट दिलं, त्यांना जो आनंदाचा क्षण दिला, तो कुठेतरी कधीतरी कामी आला आणि तो असा कामी आला की ते त्यांना समाधान देऊन गेला, त्यांना त्यांचं साम्राज्य जगायला देऊन गेला. तर अशी गोष्ट या भातुकलीमध्ये आहे, ती बरीच ताकद त्याच्यामध्ये आहे. इतर खेळ तर आहेतच आहे, पण आता इथून पुढे मुलींना सुद्धा मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये तुम्ही शिकता रेसिपी कशी करायची, काय करायची, परंतु चूल कशी पेटवायची, कसं अन्न शिजवायचं, कसं खाऊ घालायचं प्रेमाने, कसं स्वतः आनंदाने खायचं, तर हे आपल्याला उपजत असतं, नैसर्गिक असतं. ते आपल्याला या भातुकलीच्या खेळातून, आपल्या साम्राज्यातून आपल्याला जगता येतं, आपल्याला दुसऱ्याला जगवता येतं. तर ही जी नैसर्गिक प्रेरणा आहे, नैसर्गिक आपला अंतर्स्रोत आहे, स्त्रीचा शक्तीचा उगमस्थान आहे, तो या असा या चूल पेटवण्यामध्ये आहे, अन्न शिजवण्यामध्ये आहे आणि वाटण्यामध्ये आहे. मोबाईलच्या जमान्यामध्ये सर्व गोष्टी आहेत, परंतु आपलं मूळ स्थान हे आपल्या आतमध्ये आहे. तर या गोष्टींबरोबरच अभ्यास आणि आपली भातुकली या दोन्ही गोष्टी असल्या पाहिजेत. अभ्यास झाल्यानंतर आपला थोडा वेळ हा आपण आपल्यासाठी असावा, तो आपण आपल्यासाठी जर खर्च करायचा असेल, आनंदाने जगायचं असेल, तर आपण एक छोटासा प्रयोग करून बघा. भातुकलीसाठी 4 भांडी घेऊन या, आपली मातीची असू दे, स्टीलची असू दे, कशी. आता स्टीलची, तांब्याची आणि पितळेचे तर सेट फार महागडे, 3-4 हजारापर्यंत जातात. एवढे आपल्याला काही आवश्यकता नाही, पण आपली 4 भांडी जरी घेतली, एक मातीची चूल किंवा मातीची भांडी घेतली 4, तरीसुद्धा ती आपण एक हक्काने ठेवायची आणि आपला अभ्यास आणि ही गोष्टसुद्धा ती आपल्या आणि ते करण्यामागे एक गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये आपली मानसिकता पण टिकून राहते. बऱ्यापैकी मेंटली स्टेबल आपण असतो. कितीही आपला अपमान झाला, कितीही आपल्याला कोणी घालून पाडून बोललं, भांडणं तंटे झाले, कोणतं आपल्याला अपयश आलं, कुठंही तर त्रागा करून न घेता आपण त्या गोष्टीमध्ये मन आपण गुंतवू शकतो आणि खूप शांत होऊन जातो. म्हणजे संयमित करतो स्वतःला. त्या गोष्टींचं खापर इतरांवर फोडणं, भांडणं करणं, ही जी गोष्ट असते ती आपोआप बाजूला सरली जाते आणि इथं आपण शांततेने, समाधानाने आपण आपल्या जगामध्ये जगू शकतो. तर हे मानसिकता टिकून ठेवण्यासाठी सुद्धा भातुकली खूप महत्त्वाची आहे आणि ती आपल्याला भक्कम आधार देते. तर या भातुकलीमुळं आपल्याला जे वेगळ्या गोष्टी ची सवय लागत नाही. म्हणजे सर्व गोष्ट शेवटी मानसिकतेशीच असते. आज परिस्थिती इतकी भयानक आहे की स्त्रियांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संकटांना सामोरे जावं लागतंय, अपमानाला सामोरं जावं लागतं, वेगवेगळ्या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागतं. अशा वेळेला जेवण, झोप, शरीरावरती अतिशय विपरीत परिणाम होतात. व्यायामाचा अभाव, त्यानंतर जबाबदाऱ्या जास्त पडल्या घरातल्या मुलाबाळांच्या, कुटुंबाच्या, नवऱ्याच्या, सर्वच माणसांच्या जबाबदाऱ्या स्त्रीवरती अतिशय जास्त प्रमाणामध्ये आज सद्य परिस्थितीत आहेत. तिचा वेळ सगळा नोकरीमध्ये, कामधंद्यामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत तिचा वेळ जात असतो. तिला स्वतःला मानसिक शांतताच मिळत नाही आणि मग अशा वेळेला तिला मानसिक शांततेसाठी गोळ्या खाव्या लागतात, झोपेची गोळी खावी लागते, मेंटली परिणाम होत आहे, ते डिप्रेशन यायला लागलेलं आहे, थकवा यायला लागलेला आहे, फिजिकली खाणंपिण्याची आबाळ होते, त्यामुळे झोप व्यवस्थित येत नाही, अंगातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण स्त्रियांचं हल्ली भयंकर कमी होत चाललेलं आहे, 5 आणि 6 प्रमाण होत चाललेलं आहे. त्याचाही परिणाम स्त्रीच्या शरीरावर भयानक होतोय. माझ्या बहिणी अत्यंत शारीरिक हालाकीमध्ये जगत आहेत. त्यांना व्यवस्थित वेळेवर जेवण मिळत नाही, बाहेरचं काहीतरी घेऊन खावं लागतं. तर अशा म्हणजे त्यांना जरी मोबाईलचं साम्राज्य असलं, पैशाचं साम्राज्य असलं, इतर सुखसोयींचं जरी साम्राज्य असलं की बाबा आता वॉशिंग मशीन आहे, सगळ्या मशीनी आहेत, घरी काम करायला कामवाल्या आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी कुठंतरी माझ्या बहिणी ह्या आतमधून खंगावलेल्या आहेत, कौमेजलेल्या आहेत, दुखावलेल्या आहेत, अपमानित झालेल्या आहेत. तर इतकं वरून दिसतं तितकं साधं सोपं या माझ्या बहिणी जगत नाही आहेत, संकटात आणि डिप्रेशनमध्येच जगत आहेत. दोन पैसे जरी कमवत असल्या तरी त्याचा उपभोग घ्यायला त्यांचं शरीर पण सक्षम नाही, मन पण सक्षम नाही. अशा वेळेला आता आपल्यालाच खरी गरज आहे की आपण कुठं सक्षम होऊ शकतो, कुठं आपल्याला शांतता लाभू शकते, आपला अंतर्स्रोत आपल्याला कुठं आपल्याला आपलं बलस्थान दाखवू शकतोय. अशा या गोष्टींचा आपण शोध घ्यायचा आहे आणि शोध तो असा घ्यायचा की आपल्या स्वतःमध्ये घ्यायचा. तो इतर कोणीही आपल्याला तो शोध दाखवणारा नाही आहे. त्यामुळं आपण या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे की आपल्याला अशी गोष्ट शोधून काढली पाहिजे जी आपल्याला मानसिक शांतता देऊ शकेल. तर असा लॉकडाऊनच्या काळामध्ये या भातुकलीने, या चार भांड्याकुंड्यांनी, चुलीने आपल्याला फार छान वेळ संतुलित करायला मदत केलेली आहे. आपल्याला आपल्यातलं बलस्थान दाखवलेलं आहे. आपली ऊर्जा आणि आपली अटॅचमेंट मूळ कशाशी आहे हे पण आपल्याला दाखवलेलं आहे. तर या भातुकलीमध्ये आपल्याला आपलं जीवन शोधता येतं आहे, आपली शांतता शोधता येते, आपले अस्तित्व शोधता येतं, आपलं साम्राज्य आपण जे लहानपणी जगलेलं असतो आजही जगायचं असतं आपल्याला. आणि आपल्याला इथून पुढच्या पिढींनाही, आपल्या मुलींनाही जर आपल्याला अशा पद्धतीनं जर आपल्याला शांततेत आणि स्ट्रॉंग मानसिकतेमध्ये जगवायचं असेल तर फक्त कमर्शियल जग आणि बाकीच्याच गोष्टींना लक्ष न देता आपण या गोष्टींकडे पाहिलं पाहिजे. जसं आपली पणजी, आजी, आई यांनी आपल्याला जसं स्वावलंबी केलं, आपल्याला कणखर बनवलं, आपल्याला या साऱ्या गोष्टी दिल्या, त्या आपण शिकलो, त्यांच्याकडनं अनुभवलो, तसंच आपण आपल्या पुढच्या पिढींना पण, आजूबाजूच्या मुलींना, आपल्या लहान मोठ्या होणाऱ्या हिरकण्यांना आपण या गोष्टींची जाणीव करून दिली पाहिजे. आणि आपणच कुठेही आपण गेलो त्यांच्या वाढदिवसाला म्हणा किंवा त्यांच्या काही महत्त्वाच्या प्रसंगांच्या वेळेला जर आपण गेलो तर अशा वेळेला नक्की आपली भातुकली, नक्की भातुकलीचा सेट आणि भातुकलीचं जे स्थान आहे ते त्यांना आपण देऊयात. छान छान सुंदर बाहुल्या देऊयात आणि सुंदरपणे काहीतरी जगण्याची एक त्यांच्या मूळ अस्तित्वाची एक जाणीव करून देऊयात. आणि आपण सर्वांनी या बाबतीमध्ये पुढाकार घेऊयात. आपणही छान जगूयात, आपणही भातुकलीचा आनंद घेऊयात. घेतच आहोत, खऱ्याखुरा संसार आपण करतच आहोत, पण कुठेतरी या खऱ्या संसाराच्या बरोबर, या गॅस शेगडीच्या बरोबर एक कुठेतरी आपली मातीची चूल पण ठेवूयात, जी आपल्याला रोज येता जाता दिसेल आणि आपलं अस्तित्व दाखवेल, आपलं आनंद, समाधान आणि आपलं मूळ स्थान दाखवेल. तर अशा दोन्ही, एक मातीची चूल आणि एक आपली गॅस शेगडी, अशा दोन्हीही आपल्याही घरामध्ये असल्या पाहिजेत. येणाऱ्या आपल्या मुलींच्याही घरामध्ये त्या असाव्यात. आणि आजही त्यांच्याजवळ त्या अभ्यासाबरोबरच एका बाजूला अभ्यास, एका बाजूला त्यांची मातीची चूल या दोन्ही गोष्टी जेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर असतील, या दोन्ही गोष्टींना त्या बॅलन्स करायला लागतील, या दोन्ही गोष्टींची जाणीव त्यांना होईल. हा शक्तीचा उगमस्रोत जो आहे हा अभ्यासाचा, शिक्षणाचा आणि हा आपल्या नैसर्गिक संसाराचा, आपल्या अटॅचमेंटचा, आपल्या भावनांचा, आपल्या स्त्रीत्वाचा, आपल्या वैभवाचा, आपल्या साम्राज्याचा, तर या दोन्हीचा बॅलन्स आपल्याला इथं आहे. हा जो आपला बुरुज आहे, हा निसर्गाने दिलेला जो बुरुज आहे, शक्तीचं स्थान जे आहे, ही शक्ती अवतीभोवतीची सगळी एकवटलेली आहे ती याच ठिकाणी. आणि या ठिकाणी ती जी शक्ती आहे त्या शक्तीला आपण जपायचंय, त्याला राखून ठेवायचंय आणि आपल्याला पुढच्या पिढीला सुद्धा ती शक्ती प्रदान करायची आहे. त्यांना दाखवायचंय की ही शक्ती इथंच आहे, याला बाहेर शोधण्याची गरज नाहीये. तर या सर्व शक्तींना एकवटून आपण आपलं साम्राज्य छानपैकी जगूयात, जगवूयात आणि आनंदाने सर्वांना घेऊन पुढे जाऊयात. पुन्हा भेटूया. धन्यवाद.